नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण नमो किसान महासन्मान निधीचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. कारण आता सहावा हप्ता वितरणाचा GR आलेला आहे आणि या दिवसापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रुपये दोन हजार जमा होणार आहे. तर मित्रांनो, तो GR नेमका काय आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमका हा हप्ता आपल्या खात्यावर कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आजच हा GR पब्लिश झालेला आहे तीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि यामध्ये काय म्हटलेलं आहे बघा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या प्रशासकीय निधी खर्चाकरता आहरण व संवितरण अधिकारी व नियंत्रण अधिकारी घोषित करण्याबाबत. अर्थात हे सगळे अधिकारी आहेत तर ते या निधीचं वितरण करण्यासाठी त्यांची अपॉइंटमेंट या ठिकाणी या GR नुसार होणार आहे. तर मित्रांनो, आता या GR मध्ये नेमकं आपल्यासाठी काय महत्वाचं आहे तर ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. पूर्ण GR आपण वाचत बसणार नाही, तर बघूया तो GR. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी केंद्र शासनाने अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी म्हणजे पीएम किसान ही शंभर टक्के केंद्र पुरस्कृत योजना राज्यात एक डिसेंबर दोन हजार अठरा पासून राबवण्यास संदर्भ क्रमांक एकच्या शासन निर्णयान्वये मान्यता प्रदान केली. या योजनेअंतर्गत पात्र शेतकरी व त्याच्या कुटुंबियांना रुपये दोन हजार प्रति हप्ता याप्रमाणे तीन सन्मान हप्त्यात सहा हजार रुपये प्रतिवर्षी लाभ देण्यात येतो. तर बघा मित्रांनो, केंद्र शासनाने पीएम किसान सन्मान निधी नावाची जी काही योजना आहे तर ती एक डिसेंबर दोन हजार अठरा पासून सुरू केलेली आहे आणि त्यानुसार शेतकऱ्यांना वर्षाला तीन हप्ते दिले जातात, तर त्यामध्ये दोन हजार रुपये प्रति हप्ता याप्रमाणे रुपये सहा हजार दिले जातात. आणि सदरहू योजने समरूप शेतकऱ्याच्या उत्पन्न वाढीसाठी राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी namo shetkari Mahasamman Nidhi योजना राज्यात राबवण्यास संदर्भ क्रमांक दोनच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. आणि पीएम किसानच्या धर्तीवरच महाराष्ट्रामध्ये namo shetkari Mahasamman Nidhi योजना राबवण्यास सुरुवात झालेली आहे. आता यानुसार namo shetkari Mahasamman Nidhi योजना या फ्लॅगशिप योजनेच्या प्रभावी अंमलबजावणी करता प्रशासकीय निधी वितरणासाठी बघा नियंत्रण अधिकारी व निधीचे आहरण व संवितरण करण्याकरता आहरण व संवितरण अधिकारी घोषित करण्याबाबतचा प्रस्ताव कृषी संचालक विस्तार व प्रशिक्षण कृषी आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या संदर्भ क्रमांक तीनच्या पत्रान्वये शासनास सादर करण्यात आला होता.
त्यानुसार सबब उक्त योजनेच्या प्रशासकीय निधी वितरणासाठी नियंत्रण अधिकारी व प्रशासकीय निधीचे आहरण व संवितरण करण्याकरता आहरण व संवितरा संवितरण अधिकारी घोषित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा मित्रांनो, आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा जो काही हप्ता आहे, सहावा हप्ता वितरण करण्यासाठी ची प्रोसेस सुरू झालेली आहे आणि त्यानुसार अधिकाऱ्यांची सुद्धा या जी आर नुसार नेमणूक करण्यात आलेली आहे. तर नेमके आता ते अधिकारी कोणते असणार आहे आणि हा हप्ता केव्हा मिळणार आहे तर ते पुढे बघूया आपण. तर बघा या ठिकाणी काय म्हटलेलं आहे मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या फ्लॅगशिप योजनेच्या प्रशासकीय निधीचे आहरण व संवितरण करण्याकरता आहरण व संवितरण अधिकारी व प्रशासकीय निधी वितरणासाठी नियंत्रक व अधिकारी खालीलप्रमाणे घोषित करण्यात आलेले आहे. तर बघा या ठिकाणी आयुक्तालय सहाय्यक संचालक लेखा एक आयुक्त कृषी आणि त्यानंतर विभागवाईज लेखाधिकारी, विभागीय कृषी संचालक, त्यानंतर जिल्हावाईज लेखाधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी आणि तालुका स्तरावर तालुका कृषी अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी. तर मित्रांनो अशा प्रकारच्या या अधिकाऱ्यांची नियुक्ती आता या ठिकाणी या जी आर नुसार झालेली आहे आणि त्यानुसार जो काही नमो शेतकरी महासन्मान निधीचा जो काही हप्ता आहे तर तो आपल्याला माहित आहे की पंचवीस फेब्रुवारीला आपल्या खात्यावर हा हप्ता जमा होणार आहे. कारण चोवीस फेब्रुवारीला पीएम किसानचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. त्याचबरोबर पंचवीस फेब्रुवारीला महाराष्ट्र शासनातर्फे नमो किसान महासन्मान निधीचा हप्ता जमा होणार आहे आणि त्याची तयारी म्हणून या ठिकाणी हा निधी वितरण्यासाठी या सगळ्या अधिकाऱ्यांची आता या ठिकाणी या जी आरच्या माध्यमातून नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि आपल्या खात्यावर नमो किसान महासन्मान निधीचा जो काही हप्ता आहे तर तो लवकरच जमा होणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारचं महत्त्वाचं अपडेट हे नमो शेतकरी महासन्मान निधी संदर्भातील होतं. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.